लोणंदकरांसाठी आनंदाची बातमी. लोणंदहून गुजरात, राजस्थानला जाणाऱ्यांसाठी खुशखबर. कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस नंतर मिरज बिकानेर ही आपल्या लोणंद जंक्शनवर थांबणारी दुसरी लांब पल्ल्याची गाडी व पहिली सुपरफास्ट गाडी आहे. बिकानेर पुणे ही गाडी दोन सप्टेंबरपासून बिकानेर ते मिरज व तीन सप्टेंबरपासून मिरज ते बिकानेर अशी चालू होणार आहे. ही गाडी फक्त आठवड्यातून एकदाच दर मंगळवारी धावणार आहे. या गाडीला आपल्या लोणंद जंक्शन स्थानकावर सकाळी बिकानेरवरून येताना नऊ वाजून वीस मिनिटाला व जाताना सायंकाळी पाच वाजून अडतीस मिनिटाचा थांबा आहे. ही गाडी कल्याण जंक्शनवरून जात असल्यामुळे आपल्या भागातील प्रवाशांना मुंबई, गुजरात, राजस्थान येथे जाणे आता आणखी सोयीचं होणार आहे. या गाडीमधून लोणंद स्थानकावरून चढ उतार करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढली तर इतरही सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्या आपल्या लोणंद जंक्शनवर थांबतील. यासाठी आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत या गाडीची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहन लोणंद प्रवासी संघटनेचे अध्यक्ष व्यंकटेश हेब्बारे यांनी केले आहे.